गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत
पुढारी माझा.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
आता बातमी आहे मत्स्य व्यवसाय मंत्रालयाची. शासनाने 3 जुलै 2019 व 12 मे 2023 या शासन निर्णयात काय फरक आहे, या संदर्भात मुंबई मंत्रालयात मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नितेश राणे यांच्या दालनात अखिल भारतीय भोई समाज सेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष तथा भाजप मच्छीमार सेल संयोजक तुकारामजी वानखेडे व महाराष्ट्रातून आलेल्या मच्छीमार बांधव संस्थेचे चेअरमन आणि संघाचे चेअरमन उपस्थित होते. शासन निर्णयात काय फरक आहे समजावून सांगून दुरुस्तीबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. मत्स्य व्यवसायाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. पाहूया नितेश राणे यांचं मार्गदर्शन.
आमचं म्हणणं आहे की जो तुम्हाला सपोर्ट पाहिजे तुमचा तलाव चालवण्यासाठी, तुमचं उत्पादन वाढवण्यासाठी, ते सरकार म्हणून फडणवीस साहेबांना तुम्हाला द्यायचं आहे. उत्पादन वाढवण्यासाठी ते सरकार म्हणून फडणवीस साहेबांना तुम्हाला द्यायचं आहे. त्यासाठी आम्ही यंत्रणा लावण्यासाठी ह्या गोष्टी करतोय. हा निर्णय धाडसी आहे, नक्की आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळं अंगावर येणार, पण मी का घेतोय? कारण मला तुम्हाला किमान पुढच्या 100 वर्ष जगवायचंय. अगोदर ते काय विचार करतोय दिला ना विसरून जा, चला बघू पुढचं पुढचं काय होतंय. पण जोपर्यंत आपण हे सगळे प्रयत्न करत नाही तोपर्यंत आज आपण जे 16व्या क्रमांकावर आहेत ना, आम्हाला पहिल्या 5 मध्ये येण्यासाठी ह्या काही गोष्टी करायला लागतील.